नमस्कार, आपण असे स्टॉक्स बघतोय, जर तुम्ही या दोन तीन वर्षापूर्वी जर एक लाख रुपये इन्व्हेस्ट केले असते तर त्याचे आज करोडो रुपये झाले असते. आता याच्यासाठी स्टॉक्स कसे शोधायचे, कशा प्रकारे माइंडसेट ठेवायचा आहे, कशा प्रकारे इन्व्हेस्टिंग करायचे, हे सगळं काही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. त्याच्या अगोदर काही एक्झाम्पल समजून घेऊया की शॉर्ट टाईम फ्रेमवरती मार्केट कसं काम करतं आणि लॉंग टाईम फ्रेमवरती मार्केट कसं काम करतं. तर हे दोन्ही डिफरन्स समजले की मग आपल्याला ॲक्च्युअल इन्व्हेस्टिंग काय असते हे तुमच्या डोक्यामध्ये क्लिअर होऊन जाईल. तर बघूया काही एक्झाम्पल्स आपल्यासमोर आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा पी जी इलेक्ट्रोप्लास्ट, इथे बघा एक वर्षामध्ये जवळपास चारशे सहासष्ट टक्के रिटर्न्स दिलेले आहेत, म्हणजेच चार पट तुमचे पैसे वाढलेले आहेत. आता फक्त एक्झाम्पल बघत चला, म्हणजे तुम्हाला पुढे गोष्ट लक्षात येईल की चार पट म्हणजेच एक लाखाचे चार लाख रुपये झाले असं कन्सिडर करा. तेच व्ही टू रिटेलमध्ये काय झालंय, दोनशे पंच्याण्णव पर्सेंटेजने तुमचं कॅपिटल वाढलंय, म्हणजे अप्रॉक्सली तीनशे पर्सेंटेजने, म्हणजेच एक लाखाचे तीन लाख रुपये झाले. ठीक आहे, हा पिरियड कधी आहे, एक वर्षामधले रिटर्न्स चालू आहेत, आपण चेक करतोय, त्याच्यामुळे एक वर्षातले पहा. याच्यानंतर शेली इंजिनिअरिंग प्लास्टिक्स याने पण अप्रॉक्स दोनशे बासष्ट रिटर्न्स दिलेले आहेत, म्हणजेच याचं पण कॅपिटल टू एक्स झालेलं आहे, म्हणजेच दुप्पट झालेलं आहे, म्हणजे याच्यात पण तुम्हाला दोन लाख रुपयांचा प्रॉफिट एका वर्षात झालेला आहे. याच्यानंतर आता एक वर्षाकडे दुर्लक्ष करा. आता या तीन वर्षाच्या रिटर्न्समध्ये म्हणजे जर तुम्ही दोन हजार तेवीस बावीसमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली असते आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये त्याचे रिटर्न्स किती भेटले असते हे जर चेक केलं तर सेम पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ज्याने की तुमचे एका वर्षात चार एक्स पैसे केले, म्हणजेच चारपट पैसे वाढवले, तेच आता अकराशे चौवेचाळीस पटीने पैसे वाढणार. आता याचे रिटर्न्स जर कॅल्क्युलेट करायचे असतील तर फक्त एक काम करायचं आहे आपल्याला, सिम्पल कॅल्क्युलेटरमध्ये या आणि कन्सिडर करा मी एक लाख रुपये गुंतवलेले आहेत आणि मला अकराशे टक्क्यांचं रिटर्न भेटतोय, अकराशे चौवेचाळीस, सो अकराशे चौवेचाळीस पर्सेंटेज, तर जवळपास मला अकरा लाख चौवेचाळीस हजार रुपयांचा प्रॉफिट इथे नगदी होताना दिसतोय. सेम जर तुम्ही अकराशे पर्सेंटेज रिटर्न्स कमवले असते व्ही टू रिटेलमध्ये इन्व्हेस्टमेंट करून, तर अगेन तुम्हाला किती रिटर्न्स भेटले असते, जवळपास दहा लाख चौवेचाळीस हजारांच्या आसपास रिटर्न्स भेटले असते. सेम शेली इंजिनिअरिंगमध्ये पण काय झालं असतं, साडेतीनशे टक्क्याचे रिटर्न्स भेटले, जे की या दोनपेक्षा कमी आहेत पण नक्कीच चांगले आहेत. आता वन इयरचं बघितलं, तीन इयरचं बघितलं, आता जर पाच वर्षामध्ये रिटर्न्स तुम्ही कॅल्क्युलेट केले तर त्याचे रिटर्न्स कसे कॅल्क्युलेट होतील की दोन हजार वीसमध्ये तुम्ही एक इन्व्हेस्टमेंट केली आणि दोन हजार वीसपासून ती इन्व्हेस्टमेंट होल्ड केली. आता दोन हजार वीस म्हणजे सगळ्यांना माहिती आहे लॉकडाऊन पिरियड होता आणि त्या टायमिंगमध्ये खूप स्टॉक खालती आलेले होते. मग ज्यांनी ज्यांनी इथे चांगली संधी शोधून स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल त्यांना इथे नक्कीच चांगला प्रॉफिट होताना दिसेल. मग होऊ शकतं काही स्टॉक्समध्ये चांगला प्रॉफिट होतोय, काही स्टॉक्समध्ये ॲव्हरेज प्रॉफिट होतोय. मग याचं कसं कन्क्लुजन करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या अगोदर हे एक एक्झाम्पल लास्ट समजून घ्या.
ज्या पी जी इलेक्ट्रोप्लास्टमध्ये तुम्हाला एका वर्षात साडेचारशे टक्के रिटर्न भेटले, तीन वर्षामध्ये अकराशे चौवेचाळीस टक्के रिटर्न्स भेटले, तेच पाच वर्षामध्ये तब्बल एकतीस हजार एकतीस पॉईंट चौऱ्याण्णव रिटर्न्स भेटले पर्सेंटेज वाईज. आता यालाच जर कॅल्क्युलेट केलं तर बघा, एक लाख रुपये गुंतवणूक आहे आणि एकतीस हजार पर्सेंटेज रिटर्न्स भेटलेले आहेत. त्याची किंमत होते जवळपास तीन करोड दहा लाख रुपये इतके रिटर्न्स होतात. म्हणजे समजतंय काय फरक झाला एक वर्ष, तीन वर्ष आणि पाच वर्षांमध्ये. आता बघा, सेम व्ही टू रिटेलमध्ये आपण पहिल्या वर्षी दुप्पट पैसे झाले, दुसऱ्या वर्षी दहापट पैसे वाढले, आता पाचव्या वर्षी म्हणजे जे की पाच वर्षाचे आपण रिटर्न्स कॅल्क्युलेट करतोय त्याच्यात चार हजार पटीने पैसे वाढलेत. तर सिम्पल काय करायचं आहे आपल्याला, अगेन एक लाख रुपये कन्सिडर करा, त्याच्यामध्ये चार हजार टक्के रिटर्न्स कन्सिडर करा, म्हणजे ते पैसे जवळपास चाळीस लाख रुपये इतके झालेले आहेत. समजतंय? तेच जर इथे आता बघा सेम पाच वर्षामध्ये पण साडेतीनशे रिटर्न. आता हे असं का दाखवत आहे, याचं कारण एकच आहे, कारण की हा स्टॉक लिस्ट झालेला आहे तो पाच वर्षाच्या नंतरचा, म्हणजेच दोन हजार वीस एकवीस बावीसमध्ये हा लिस्ट झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथे returns as per three years इतकेच दाखवत आहे. आता सांगण्याचा उद्देश काय माहिती आहे का, हे सर्व एक्झाम्पल्स की तुम्हाला माहीत आहे का की कोणता स्टॉक तुम्हाला एक लाखाचे एक करोड रुपये परतावा देणार आहे? अजिबात नाही. आपल्या हातात काय, कितीही चांगलं फंडामेंटल ॲनालिसिस करा, कितीही चांगलं स्टॉकचं ॲनालिसिस करा, कितीही चांगलं टेक्निकल ॲनालिसिस करा, पण इन the end तुम्ही जर दहा स्टॉक्सची होल्डिंग ठेवत असाल तर त्यात मीच काय, इवन वॉरन बफेट जरी आले तरी ते तुम्हाला सांगू शकत नाहीत की हा स्टॉक तुम्हाला एक हजार टक्के रिटर्न देईल का दहा हजार टक्के रिटर्न देईल. इवन कोणालाही सांगणं शक्य नाही, कारण फ्युचर कोणालाही प्रेडिक्शन करता येत नसतं. यामुळे तुम्हाला करायचं आहे काय, जे स्टॉक्स इन फ्युचर मोमेंटम करतील, जे स्टॉक्स फंडामेंटली स्ट्रॉंग आहेत, ज्या स्टॉक्समध्ये तुम्हाला टेक्निकल ॲनालिसिस चांगल्या प्रकारे जमतंय, अशा स्टॉक्समध्ये समजा तुम्ही दहा स्टॉक्समध्ये होल्डिंग तयार केली, ठीक आहे, दहा स्टॉक्समध्ये एक एक लाख रुपये टाकलेत म्हणजे आता तुम्ही जवळपास दहा लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. आता हेच दहा स्टॉक हंड्रेड पर्सेंट तुम्हाला रिटर्न्स देतील का एका वर्षात? जसं की चारशे टक्के रिटर्न्स दिलेत, तीनशे टक्के रिटर्न्स दिलेत, मग तुम्हाला एका वर्षात हे रिटर्न्स देतील का? तर अजिबात नाही. याच्यामधले सात स्टॉक्स येणाऱ्या एक वर्षात, दोन वर्षात, तीन वर्षात फक्त चाळीस ते पन्नास टक्केच रिटर्न्सवरती थांबलेले असतील. याच्यापेक्षा जास्त रिटर्न्स तुम्हाला इथे भेटत नाहीत. पण जे रिमेनिंग तीन स्टॉक्स आहेत त्यातला एखादा स्टॉक मे बी तुम्हाला दोनशे तीनशे टक्के रिटर्न देईल आणि राहिलेले जे दोन स्टॉक्स आहेत ते मात्र अशा प्रकारे रिटर्न्स द्यायला लागतील. सांगण्याचा अर्थ एवढाच आहे की हे सात स्टॉक्स तुमचे मायनस चाललेत किंवा हे ॲव्हरेज राहिलेत, याचा अर्थ की या दहा घोड्यांमध्ये कोणता घोडा जास्त पळेल हे तुम्हाला माहीत नाही, पण तुम्हाला दहाच्या दहा घोड्यावरती पैसे लावावे लागतील.
म्हणजेच एक स्टॉक असा चालेल एकतीस हजार टक्के, चार हजार टक्के, दीड हजार टक्के रिटर्न्स देईल, जेणेकरून मागची जी ॲव्हरेज आहे ती खूप चांगल्या प्रकारे ग्रो झालेली असेल. याच कारणास्तव कोणीही जर तुम्हाला सांगत असेल की एक लाख रुपये इन्व्हेस्ट करा, एक करोड रुपये परतावा घ्या, एक कोणीही यूट्यूबर असतील, त्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नका. ते तुम्हाला स्टॉक्सचं पण रेकमेंडेशन देतील, ते स्टॉक्स घेऊ नका, कारण की फ्युचरमध्ये कोणता स्टॉक चालेल हे कोणालाही माहीत नसतं. काही जण आहेत जे तुमची फक्त दिशाभूल करतायत व्हेरियस अमाऊंट ऑफ स्टॉक सांगून. मग या गोष्टीत न पडता चांगल्या प्रकारे फंडामेंटली स्टॉक शोधा, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. म्हणजे जरी समजा आठ स्टॉक्स तुमचे ॲव्हरेज चालली तरी दोन स्टॉक्स असे चालतील ज्याचे रिटर्न्स तुमचे हे आठ स्टॉक्सचे ॲव्हरेज कॅन्सल आउट करून चांगल्या प्रकारे पोर्टफोलिओ वरती घेऊन जातील. इवन वॉरन बफेट असतील, राकेश झुनझुनवाला असतील, यांच्या पोर्टफोलिओमध्ये पण हंड्रेड ऑफ स्टॉक्स पडलेले असतात. याच्यातले सगळेचे सगळे स्टॉक्स त्यांना चांगले रिटर्न देतात का? नाही, काही स्टॉक्स मायनसमध्ये पण जातात. पण जे स्टॉक्स अशा प्रकारचे रिटर्न्स देतात ते स्टॉकमुळे त्यांचा पोर्टफोलिओ ऑलवेज ग्रीन राहतो आणि लॉंग टर्ममध्ये तो स्टॉक किंवा तो पोर्टफोलिओ ग्रो होत राहतो. हेच इम्पॉर्टन्स आहे जेव्हा पण आपण चांगल्या प्रकारे डायव्हर्सिफिकेशन करून चांगल्या स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, रॅदर दॅन मी एकाच स्टॉकमध्ये एक लाख रुपये टाकून त्याचे दहा लाख किंवा एक करोड रुपये होण्यापेक्षा मी दहा स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करेन, जेणेकरून डायव्हर्सिफिकेशन झाल्यामुळे लॉंग टर्ममध्ये मला एक चांगला प्रॉफिट होताना दिसतो. जरी एखादा स्टॉक मायनस गेला तरी बाकीचे स्टॉक्स तुमचे प्लसमध्ये आहेत, म्हणजे ओव्हरऑल पी एन एल तुमचा ग्रीनमध्ये राहील, तुम्हाला लॉसेस होणार नाहीत. यामुळे डायव्हर्सिफिकेशन इम्पॉर्टंट आहे. अशा प्रकारचे रिटर्न्स कमवण्यासाठी लॉंग टर्ममध्ये आपल्याला टिकणं गरजेचं आहे, कारण की आता इथे जर बघितलं तर एका वर्षामध्ये चार पट झाले, तीन वर्षामध्ये एक हजार पट झाले, पण सगळ्यात जास्त रिटर्न्स कुठे भेटले तुम्हाला? लॉंगर टाईम फ्रेममध्ये. त्याच्यामुळे जरी ट्रेडिंग करत असाल तर ट्रेडिंग हे फक्त आपल्याला एक इन्कम सोर्स जनरेट करण्यासाठी आहे, वेल्थ बनवण्यासाठी ट्रेडिंग नसते. मी हे परत परत सांगतोय, ट्रेडिंग हे तुमचं इन्कम सोर्स जनरेट करते, पण जी वेल्थ बनते ती फक्त आणि फक्त इन्व्हेस्टिंगमधूनच बनत असते. आता समजा जर मी ते एक हजार रुपये इन्व्हेस्ट केले असते तर याचा लॉंगर टाईम फ्रेममध्ये मला जास्त प्रॉफिट झाला असता का? नाही. त्याच्यामुळे इथे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी एक चांगले फंड किंवा कॅपिटलची पण गरज असते. याच्यासाठी आपण ट्रेडिंग करतो किंवा जॉब करतो किंवा काहीही बिझनेस करतो आणि त्या बिझनेसमधून येणारे पैसे आपण मग डायव्हर्सिफिकेशन करून या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला लॉंगर टाईम फ्रेममध्ये प्रॉफिट्स होणार आहेत. आता या व्हिडिओमधून दोन गोष्टी शिकण्यासारख्या आहेत की एकाच स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट न करण्यापेक्षा लॉंगर टाईम फ्रेमसाठी विविध स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करा, जेणेकरून डायव्हर्सिफिकेशन होईल आणि तुम्हाला एक लॉंगर टाईम फ्रेममध्ये चांगला प्रॉफिट होईल.
सेकंड म्हणजे कोणाच्याही टिप्स मानू नका, कोणाचेही सल्ले मानू नका, तुम्ही स्वतः फंडामेंटल ॲनालिसिस करा किंवा जे फंडामेंटल ॲनालिसिस्ट आहेत ऑलरेडी सेबी रजिस्टर्ड, मग त्यांचे तुम्ही रेकमेंडेशन्स घेऊ शकता. आपल्या चॅनलद्वारे पण लाईव्ह मार्केटवरती अपडेट मी टेलिग्राम चॅनलवरती देत असतो. हे बघा, हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सो इथे तुम्ही फॉलो करू शकता. सोबतच जर तुम्ही लिंकमध्ये दिलेल्या अपस्टॉक्सवरून जर अकाउंट काढलं तर तुम्हाला एक ॲडव्हान्स कोर्स प्रीमियम ग्रुप आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड होण्याची एक संधी भेटू शकते, जिथे की मी स्विंग ट्रेडिंगचे काही स्टॉक्स देत असतो किंवा काही इम्पॉर्टंट अपडेट असतील किंवा जर एखादा स्टॉक खूप जास्त हॉट लेवलला असेल तर ते मी इथे पोस्ट करत राहतो. जर तुमची इच्छा असेल तर दिलेल्या लिंकमधून तुम्ही अपस्टॉक्स अकाउंट काढू शकता. आणि मला सांगण्यात आनंद होतोय की आपण फ्री बॅच स्टार्ट करत आहोत. आता ही थर्ड बॅच आहे जी की फ्री ऑफ कॉस्ट असेल, ज्याच्यामध्ये तुमचं फाउंडेशन स्ट्रॉंग केलं जाईल. खाली दिलेला गुगल फॉर्म भरा, सो तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल होईल. याच्यात मग काय होतं, याच्यात तुमचं फाउंडेशन स्ट्रॉंग होतं, जेणेकरून तुम्हाला जे ॲडव्हान्स कोर्सेस असतील किंवा जे ॲडव्हान्स कॉन्सेप्ट असतील स्टॉक मार्केटमधल्या ते समजण्यात खूप मदत होईल. आणि ॲक्च्युली मार्केट कसं वर्क करतं सगळं काही या कोर्समध्ये शिकवलं जाईल. बायरचा माइंडसेट काय असतो, सेलरचा माइंडसेट काय असतो, ते सगळं काही या कोर्सेसमध्ये इन्व्हॉल्व असेल. त्याच्यामुळे जर तुम्हाला कोर्स अटेंड करायचा असेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे गुगल फॉर्मची, तिथे तुम्ही ते फिलअप करू शकता. हे क्लासेस लाईव्ह असतील, जेणेकरून तुम्हाला जर काही अडचण आल्या तर मला सॉल्व्ह करायला सोपं जाईल. अशा प्रकारे लाँग टर्मसाठी कशी इन्व्हेस्टमेंट करायची, काय माइंडसेट ठेवायचा आहे, काय सायकोलॉजी असायला पाहिजे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.